देशाला स्वातंत्र्य मिळाले त्याचा आनंद उत्सव सर्वत्र साजरा करण्यात येत असून शासनानं सुद्धा हर हर तिरंगा ही मोहीम राबवली आहे आणि घटक अनेक शासकीय कार्यालय, विविध संस्था सहभागी होत असल्याचं चित्र सर्वत्र दिसून येत असून पोलादपूर तालुक्यातील पितळवाडी येथे भारतीय स्टेट बँक शाखेच्या आवारात कोणत्याही प्रकारचे ध्वजारोहण झाले नाही. त्याचप्रमाणे स्वच्छता दिसून येत नसल्याचं पाहावयास मिळालं. बँकेच्या आवारात सुरक्षा रक्षक सुद्धा नसल्याने ग्रामस्थांनी खातेधारकांना संताप व्यक्त केला. देशाचा अठ्ठ्याहत्तर स्वातंत्र्य दिवस वर्ष सर्वत्र उत्साहात साजरा करण्यात येत आहे, परंतु आनंद ओसंडूनही वाहत असताना पोलादपूर तालुक्यातील पितळवाडी गावातील भारतीय स्टेट बँकच्या आवारात ध्वजारोहण न झाल्यानं अनेक घटकांनी नाराजी व्यक्त केली आहे. या ठिकाणी चौथरा नसल्यानं ध्वजारोहण न करता करता आले नसल्याचे सांगण्यात आले. मागील वर्षी सुद्धा चौथरा नसल्याने लोखंडी खांब जमिनीत रोवत ध्वजारोहण करण्यात आले. त्यावेळेस सुद्धा तक्रार करण्यात आल्या होत्या. यावर्षी शासनानं तेरा पंधरा ऑगस्ट हर घर तिरंगा मोहीम राबवली होती. मात्र याकडे सुद्धा बँक शाखेकडून दुर्लक्ष झाल्यानं बँकेत देशाचा वीरांचा अपमान झाल्याची भावना गावातील नागरिकांकडून व्यक्त करण्यात येत आहे. एकीकडे आदिवासी धनगरवाड्यात सुद्धा स्वातंत्र्य दिवस आनंदात साजरा होत असून देशाचा अभिमान उंचावणाऱ्या घटना घडत आहेत, तर एकीकडे कर्तव्यशून्य शाखा अधिकारी यांना देशाच्या स्वतंत्र आनंदाचा विसर पडत आहे, हे खेदजनक म्हणावं लागेल. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी निळकंठ साने, रायगड.
पंच्याहत्तर वर्षे झाले, अशी हलगर्जीपणा केव्हा झालेला नव्हता आणि आता नाही झाला. हा का झाला, का झाला, कशाकरता झाला, ह्याचा जबाब आम्हाला पाहिजे.
सांगा.
ते सर्व जे काय आहे ते एकदमच प्रॉफिट आहे, ते त्याच्यामध्ये काय कमजोरी नाही, पण ह्याच्यावरती का नाही झाला ह्याचा आम्हाला वाकण ग्रामपंचायतीच्या सदस्यांना का नाही केला ह्याचा आम्हाला जबाब पाहिजे.
झेंडा झेंडा उभा का नाही केला हो? हो ना.
बँकेला इथं झाली आणि आता पंच्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन झालेला आहे, तरी इथं ह्या असल्या स्टाफनी इथं ध्वजारोहण केलं नाही. असं आम्हाला वाटतं की ते भारतीय नसावं. बरोबर.